Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला छान असे 15 दिवस महिनाभर टिकणारे असे तळणीचे मोदक करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. या ग्लासच्या मापाने मी एक ग्लास रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आज इथे अशी पारी तयार करणार आहोत. तर इथे तुम्ही नुसता रवा देखील घेऊ शकता किंवा नुसतं गव्हाचं पीठ देखील घेऊ शकतात, पण नुसतं गव्हाचं पीठ घेतल्यावर त्यात 2-4 चमचे तरी तुम्हाला रवा टाकणं गरजेचं आहे, त्यामुळे तुमचे मोदक छान खुसखुशीत होतील. तर इथे बघा मी कडकडीत गरम असं तुपाचं मोहन टाकून घेतलेलं आहे 5 चमचे. तर तुम्ही इथे तेलाचं मोहन देखील टाकू शकतात. तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन आता लवकरच होणार आहे आणि त्यांच्या आगमनाची प्रतीक्षा आता आपली लवकरच संपणार आहे. तर त्यामुळे बघा इथे मी हे तळणीचे मोदक करणार आहे. तर हे जे मोहन आपण इथे घातलेलं आहे ते व्यवस्थित सर्व पिठाला, सर्व रव्याला आणि गव्हाच्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला मोदक तळल्यानंतर सर्व बाजूंनी छान असा खुसखुशीत होणार आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. सर्वजण तळणीचे मोदक करतच असतील किंवा जे करत नसतील त्यांनी ही रेसिपी नक्की बघा आणि त्यांना जर माझी पद्धत आवडली असेल तर त्यांनी त्या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर इथे बघा हे जे रवा आहे मी हा दुधामध्ये भिजवणार आहे. तुम्ही पाण्यात देखील भिजवू शकतात किंवा अर्ध पाणी अर्ध दूध अशा पद्धतीने देखील घेऊ शकतात. दूध हे व्यवस्थित उकळवून थंड करून गार केलेलं आहे. अशा पद्धतीचं दूध मी इथे वापरलेलं आहे. तर थोडं थोडं दूध घालून मी हा रवा इथे भिजवणार आहे. खूप सैलसर आपल्याला भिजवायचं नाही आहे, घट्टसरच असा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. म्हणून थोडं थोडं इथे दूध घालून मी हे गोळा तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा आता माझा हा गोळा तयार झालेला आहे आणि इथे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे की मला किती दूध लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मी हा एकजीव करून घेणार आहे आणि व्यवस्थित चांगला एकजीव करून आपल्याला याला जवळजवळ एक तासभर तरी चांगला भिजू द्यायचा आहे, म्हणजे रवा छान फुलून येईल. तर इथे पूर्ण फुलपात्रभर दूध इथे मला लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे जे पारीचं म्हणजे पीठ आहे ते व्यवस्थित भिजवून झालेलं आहे रवा आपला. तर तुम्ही इथे मैद्याची सुद्धा पारी तयार करून घेऊ शकतात आणि किंवा अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ अशा पद्धतीने देखील पारी तयार करू शकतात. तर इथे बघा मी हे झाकून ठेवणार आहे आणि मुरत ठेवणार आहे. तोपर्यंत इथे मी खोबऱ्याचे वाट्या किसून घेतलेल्या आहे. तर 3 वाटी इथे खोबरं मी मोजून घेतलेलं आहे आणि 1.5 वाटी गूळ, त्यामध्ये टाकण्यासाठी थोडी विलायची आणि जायफळ घेतलेलं आहे. तर हे खोबरं मी चांगलं टिकावं आणि खराब होऊ नये यासाठी व्यवस्थित इथे भाजून घेणार आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहे, ऊन तर नाही आहे खोबरं वाळवण्यासाठी. त्यामुळे अशा पद्धतीने मी हे भाजून घेणार आहे एक 5 ते 7 मिनटं. तर आधी हाय फ्लेमवर भाजलं आहे आणि नंतर मीडियम फ्लेमवर मी याला छान भाजून घेणार आहे. तर ज्या नोकरदार महिला आहेत किंवा ज्यांच्या मागे घरात भरपूर कामं आहे, ज्यांची जॉईंट फॅमिली आहे, त्यांनी अशा प्रकारचे तळणीचे मोदक करून ठेवले तर त्यांचे 15 दिवस महिनाभर टिकतात आणि बाप्पाला त्या मोदक म्हणून नैवेद्याला ठेवू शकतात. किंवा आपल्या मंडळांमध्ये किंवा आजूबाजूला कुठे आपण मंडळांमध्ये आरतीला नंबर असल्यावर जातो त्यावेळेस देखील अशा पद्धतीचे मोदक तुम्ही प्रसादाला नेऊ शकतात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने हे करून ठेवू शकता. तर इथे बघा मी व्यवस्थित खोबरं गरम करून नंतर गार करून घेतलेलं आहे आणि नंतर खोबरं आणि गूळ व्यवस्थित यामध्ये मिक्स करून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही इथे सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओलं नारळ देखील खाऊन वापरू शकतात. गुळाच्या ऐवजी तुम्हाला साखर वापरायची असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता. यामध्ये बघा मी विलायची आणि जायफळ घालून घेतलेलं आहे. तर इथे मी दोन बॅचमध्ये हे व्यवस्थित बारीक करून ह्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा आपलं छान बारीक असं मिश्रण तयार झालेलं आहे आणि मस्त गोळा बनतो याचा आणि आपलं मोदकामध्ये घातल्यानंतर आपला मोदक फुटणार देखील नाही अशा पद्धतीचं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. तर इथे बघा आता मी तुम्हाला दाखवत आहे की आपलं जे पारीसाठीचं जे पीठ आहे, रवा आहे भिजलेला व्यवस्थित, तर छान असा मुरलेला आहे, फुलून आलेला आहे रवा. तर मी पुन्हा एकदा हाताने एकजीव करून घेणार आहे आणि याच्या छोट्या छोट्या अशा गोळे करून घेणार आहे आणि मग त्यापासून पारी लाटून घेणार आहे. तर तुम्ही एक मोठी पोळी लाटून वाटीने किंवा ग्लासने देखील याच्या एकसारख्या पाऱ्या करून घेऊ शकतात, पण मी ते छोटे छोटे गोळे घेऊन याच्या पाऱ्या लाटून घेणार आहे. तर ही पारी आपण खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही अशा पद्धतीने लाटणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी नक्की शेअर करा आणि तुम्हालाही आवडली असल्यास नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या काही सूचना देखील असतील तर त्या देखील मला कमेंट करून सांगा. इथे बघा मी तुम्हाला दाखवत आहे की जास्त जाड नाही जास्त पातळ नाही अशा पद्धतीने मी पारी लाटून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण आता सारण भरून घेणार आहोत. भरपूर सारं सारण इथे भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छान अशा एकाच डिरेक्शनमध्ये याच्या अशा घड्या घालत चालायचं आहे, म्हणजे आपोआप याला छान अशा कळीदार असा हा आपला मोदक तयार होतो आणि छान याला कळ्या पडतात. तर इथे बघा मी मस्त असं करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात कशा पद्धतीने मी याच्या घड्या घालत चालली आहे आणि याच्या छान अशा कळीदार असा व्यवस्थित मोदक आपला तयार झालेला आहे. तर व्यवस्थित खालच्या हाताने देखील याला गोल गोल फिरवायचा आहे, म्हणजे मोदक असा छान गोल होतो, बसका होत नाही आणि व्यवस्थित असं छान दिसतो तो दिसायला. आणि वरचं जास्तीचं पीठ देखील मी काढून ठेवणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, बघा तुम्हाला आवडला का नक्की मला कमेंट करून सांगा. तर दुसरा मोदक देखील मी तुम्हाला इथे लाटून भरून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने हे तळणीचे मोदक भरपूर दिवस टिकतात देखील आणि खायला देखील छान लागतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमच्या भागामध्ये उकडीचे मोदक जास्त केले जातात की तळणीचे? आमच्या भागात तर तळणीचेच केले जातात, पण माझ्या मुलाला उकडीचे मोदक देखील एक दिवस खायचे, तर मी नक्की ट्राय करून बघणार आहे. तर अशा पद्धतीने बघा आमच्याकडे जास्तीत जास्त तळणीचेच मोदक केले जातात. आणि हा दुसरा मोदक देखील आपला इथे भरून झालेला आहे. याच्या देखील कळ्या मी तुम्हाला दाखवते आहे किती छान पडलेल्या आहेत. याचंही जास्तीचं पीठ जर झालं असेल आपलं तर ते इथे आपण काढून घेणार आहोत, पण मला नाही वाटत याला जास्तीचं पीठ वरती झालेलं आहे, नाही झालं आहे थोडंसं, तर ते काढून घेते मी. आणि अशा पद्धतीने बघा छान असं व्यवस्थित इथे मोदक तयार करून घेते. तर अशा पद्धतीने मी इथे 21 मोदक तयार करून घेतलेले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी, बाकीचे मी नंतर करून घेणार आहे. तर या सगळ्या पिठामध्ये जवळजवळ माझे टोटल 36 मोदक या आकाराचे तयार झालेले आहेत. यापेक्षा छोटा आकार जर तुम्ही घेतला तर तुमचे 50 मोदक तरी तयार होतील.
तर अशा पद्धतीने बघा मी इथे तेल तापत ठेवलेलं होतं मोदक तळण्यासाठी आधीच. तर तेल व्यवस्थित तापलेलं आहे आणि आपण हे मीडियम टू लो फ्लेमवर आपण हे मोदक इथे तळून घेणार आहोत. तर मोदक व्यवस्थित आतून आणि बाहेरून चांगल्या पद्धतीने तळला जावा म्हणून आपण मीडियम फ्लेमवर तळणार आहोत. टाकताना आधी फ्लेम थोडी मोठी ठेवायची, मोदक चांगला सेट होऊ द्यायचा आणि मग नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळायचे आहेत. तर असे अल्टीपल्टी करून मी आधी छान याला मस्त तळून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला खूप घाई करायची नाही आहे हे तळताना, नाहीतर मोदक आपले आतून कच्चे राहतील आणि ते खाताना चांगले लागणार नाही. जितका मोदक खुसखुशीत छान लागतो ना, तर तो तसा मऊ पडल्यावर चांगला लागत नाही खायला. त्यामुळे इथे बघा मस्त असा बदामी रंग आलेला आहे. अजून थोडा वेळ मी इथे तळून घेणार आहे. जवळजवळ एक 5 मिनटं मी याला छान मीडियम फ्लेमवर तळून घेतलेला आहे. तर इथे बघा मी पुढे तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने रंग आल्यावर आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे आणि बुडबुडे देखील यावेळेस कमी होतात आपल्या तेलातले. तर इथे आपला मोदक चांगल्या प्रकारे तळला गेलेला आहे आणि आपण इथे आता हे काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की किती छान रंग आलेला आहे, एकसारखा रंग आलेला आहे सगळ्या मोदकांना. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि इथे बघा मी 21 मोदक तुम्हाला आधी तयार करून दाखवलेले आहेत आणि मस्त असे मोदक आपले तयार झालेले आहेत. एक मोदक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते की किती छान खुसखुशीत झालेला आहे हा आणि आतमध्ये बघा सारण पण किती छान भरलं गेलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या पद्धतीने तुम्ही देखील करून बघा. Thank you, धन्यवाद.